तुमच्या कन्हेरे गावाला येता, सर्वात जास्त आनंद आईला होत असतो. तुम्ही सामान घेऊन घरात जाता आणि माय गावात फिरते, तिच्या वयाच्या जेवढ्या मावल्या, बरं का नानी, काकी, आबाई, दादाला माझा, दादाला माझा दादा, तिचे 3 दिवस एवढे आनंदात जातात. आणि तुम्ही जेव्हा सामान आवरा आवरी करता, माय मुळमुळ रडते, जातंय वाटतं तर जातंय वाटतं, कधी येईल कोणास माहीत. आणि तुम्ही जेव्हा मायच्या पाया पडता ना, तेव्हा तोंडावून हात फिरवून, चालला का माझ्या राजा? हो आई. आता कधी येशील बेटा? रजा मिळाली तर पुढच्या वर्षी येईल आई. हे बघ, नाही रजा मिळाली तर येऊ नको, हे पिकलं पान आहे, कधी गळून पडेल सांगता येत नाही. फक्त एकच इच्छा देवाला, एकच प्रार्थना आहे, कुठेही राह बाबा, माझा दादा सुखाचा राहो. ही याला माय बाप लक्षात.